ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माजी नगरसेविका संगीता हारगे यांच्या प्रयत्नाने प्रभाग क्रमांक वीस मध्ये रस्ता दर्जेदार रस्ता झाल्याने नागरिकातून समाधान. मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील पवार गल्ली येथील पवित्र श्री विठ्ठल मंदिर ते विजय माळी घर या रस्त्याची दुरावस्था झाली होती. हा रोड पहिल्यांदा केला होता, पण कालांतराने महापालिकेने अमृत योजनेची पाईपलाईन टाकल्याने हा रस्ता उकरला होता. त्यामुळे या रस्त्याची पूर्ण दुरावस्था झाली होती. हा रस्ता माजी नगरसेविका संगीता हारगे यांनी आपल्या विकास निधीतून मंजूर केला. आज ह्या रस्त्याचे लोकार्पण स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं आहे.
आज वॉर्ड क्रमांक वीस मधील शिवाजी चौक ते विजयदादा माळी घरापर्यंतचा हॉटमिक्स रस्ता लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम पार पाडला पाडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या परिसरातील यापूर्वी ड्रेनेज लाईन खराब होती, ती मागील पंचवार्षिक योजनेत ड्रेनेज योजनेत आम्ही हा ड्रेनेजची कामं करून दिली होती, त्यावरती रस्ताही करण्यात आला होता. पण परत अमृत योजनेअंतर्गत पाईपलाईनची नवीन पाईपलाईनची कामे केल्यानंतर हा रस्ता खराब झाला होता. चरी मुजवण्याचं काम क-, का-, काम केल्यानंतर हे रस्ता सुव्यवस्थित नसल्या कारणाने परत एकदा परत एकदा संपूर्ण रस्ता करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बुधवारपेठ बसवेश्वर चौकपासून शास्त्री चौक, पाटील गल्ली असो, कनवाडकर हौद असो, पवार गल्ली असो किंवा शास्त्री चौकातले अन्य बारीक छोटे अंतर्गत रस्ते असतील, ही सर्व रस्ते आम्ही ह्या पंचवार्षिक योजनेत करण्यात यशस्वीरित्या पूर्णपणे केलेले आहेत. त्याचबरोबर नवीनच एल ई डी प्रकल्प हा चालू करण्यात आला होता. संपूर्ण परिसरात एल ई डी ही लावण्यात आलेली आहेत. पाण्याची सोय असो, लाईटची सोय असो, तसंच रस्त्याची सोय ही व्यवस्थितरित्या पूर्ण करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आमच्या सुप्रसिद्ध असे विठ्ठल मंदिरच्या येथील दीपमाळेचं काम प्रलंबित काही कारणाने राहिलेले आहे, पण येत्या काळात नक्कीच ते पूर्ण करून देण्याचे मी आश्वासन आमच्या नागरिकांना दिलेले आहे आणि तेही पूर्णत्वास नक्कीच होईल.
दरम्यान हा रस्ता एकदम दर्जेदार झाल्याने नागरिकांनी यावेळी आभार व्यक्त केले. यावेळी नागरिकांनी बोलताना प्रतिक्रिया दिल्या की पाच वर्षात संगीताताईंनी सर्व प्रभागातील चांगली कामे केली आहेत. त्यांनी अपार चांगले प्रयत्न करून प्रभागातील रस्ते सुधारले आहेत, असे बोलून त्यांनी ताईंचे कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
पवित्र अशा विठ्ठल मंदिराच्या परिसरात विठ्ठल चौक ते नदीवेस कडोंच्या घरापर्यंत जवळजवळ आपल्या रोडचं काम प्रलंबित होतं. अमृत योजनेच्या पाईपलाईनमुळं रोड खराब झालेले ते ते नादुरुस्त असल्यामुळं बरेच दिवस लोकांची तारांबळ उडली होती. त्याची सुव्यवस्था करण्यासाठी आपल्या विभागाच्या धडाडीच्या कार्यकर्त्या सौभाग्य सौभाग्यवती संगीता अभिजित हारगे यांनी अथांग प्रश्न परिश्रमानंतर बरेच दिवस प्रलंबित असलेला रस्ता आज पूर्ण करून त्या रोडचं उद्घाटन म्हणजे सुरुवात करत आहोत. अशा बरेच कार्यक्रमाच्या नियोजनात त्यांनी अग्रेसर होऊन पाच वर्षाचा कालखंड अगदी सक्सेसफुलपणे सक्सेस केलेला आहे. सगळी कामं परिपूर्ण पूर्तीनं मंदिरच्या परिसरात <clears throat> आपले दीपमालेचंही काम त्यांनी हाती घेतले आहे, तेही अवघ्या थोड्या दिवसात पूर्ण करणार आहेत आणि बरीच कामं केलेली आहेत. त्यामुळं हा आजचा कार्यक्रम म्हणजे एक संपन्नपूर्व सोहळा असाच मानला जातो.